Rahaupdatenews.
Yawal येथील महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित उपविभागीय उपकार्यकारी अभियंता लाहोडे यांना निवेदन देत युवक काँग्रेसने मागणी केली आहे की मार्च आणि एप्रिलमध्ये विविध सण उत्सव आहेत. महाशिवरात्री, पवित्र रमजान, होळी, धुलिवंदन, गुढीपाडवा, रमजान ईद, बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, श्रीरामनवमी, हनुमान जयंती यांसारखे विविध सण उत्सव आहेत.
नमस्कार. येत्या मार्च आणि या मार्च आणि येत्या एप्रिल महिन्यामध्ये विविध सण उत्सव आहेत.
त्याकरिता या दोन महिन्यात लोड शेडिंग रद्द करण्यात यावे.
त्यानिमित्त आम्ही एक युवक काँग्रेसतर्फे एक लेखी निवेदन दिलेले आहे.
सूचित न करता वीज पुरवठा खंडित करणे हे बंद करण्यात यावे.
माननीय कार्यकारी अभियंता एम एस सी बीचे आपले जे आहेत त्यांना आम्ही मागणी केलेली आहे की येत्या दोन महिन्यात विविध सण उत्सव आहेत, त्यानिमित्त वीज पुरव वीज पुरवठा खंडित करण्यात येऊ नये किंवा लोड शेडिंग जेव्हा होत आहे ते बंद रद्द करण्यात यावे, असे एक आम्ही लेखी निवेदन कार्यकारी अभियंता यांना दिलेले आहे.
वीज पुरवठा सूचित न करता खंडित केले जात आहेत. याची दखल घेत युवा काँग्रेसने उपविभागीय उपकार्यकारी अभियंता महावितरण विभाग यावल यांना निवेदन दिले आहे व ह्या मागण्या केल्या आहेत. लोडशेडिंग रद्द करणे व सूचित न करता वीज पुरवठा खंडित करणे बंद करण्यात यावे, अन्यथा युवक काँग्रेस आक्रमक राहील, आंदोलन देखील करण्यात येईल असे निवेदन रावेर यावल विधानसभा युवक काँग्रेसतर्फे देण्यात आले आहे.
आम्हाला या ठिकाणी अपेक्षा आहे की आम्हाला आंदोलन करण्याची गरज पडणार नाही याची आम्हाला अपेक्षा आहे आपले एम एस सी बी जे विभाग आहे त्याकडून.
यावेळी युवक काँग्रेस व पदाधिकारी उपस्थित होते. रहा अपडेट न्यूजसाठी अमीर पटेल, यावल.
नमस्कार. येत्या मार्च आणि या मार्च आणि येत्या एप्रिल महिन्यामध्ये विविध सण उत्सव आहेत. त्यानिमित्त आम्ही एक युवक काँग्रेसतर्फे एक लेखी निवेदन दिलेले आहे. माननीय कार्यकारी अभियंता एम एस सी बीचे आपले जे आहेत त्यांना आम्ही मागणी केलेली आहे की येत्या दोन महिन्यात विविध सण उत्सव आहेत, त्यानिमित्त वीज पुरव वीज पुरवठा खंडित करण्यात येऊ नये किंवा लोड शेडिंग जेव्हा होत आहे ते बंद रद्द करण्यात यावे, असे एक आम्ही लेखी निवेदन कार्यकारी अभियंता यांना दिलेले आहे. आम्हाला या ठिकाणी अपेक्षा आहे की आम्हाला आंदोलन करण्याची गरज पडणार नाही याची आम्हाला अपेक्षा आहे आपले एम एस सी बी जे विभाग आहे त्याकडून. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.